Konkan Railway मार्गावर Veravali ते Vilavade स्थानकादरम्यान आज सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास भूस्खलन झाल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेमुळे कोकण रेल्वेच्या वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी आहे की या भागात गेल्या काही तासांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. परिणामी रेल्वे ट्रॅकवर दरड कोसळली असून अनेक गाड्या विविध स्थानकांवर थांबवण्यात आल्या आहेत. दरड हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून पावसामुळे या कामाला अडथळा येत आहे. प्रशासनाने तत्काळ यंत्रणा तैनात करून दरड हटवण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत.